नमस्कार मंडळी, मी nandeshpacharne आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनेलवर. मंडळी, हा माझा पहिला ब्लॉग असणार आहे जो मी माझ्या घरातनं सुरुवात करतोय. घरातनं सुरू करायचं कारण असं आहे की माझ्या पाठी तुम्हाला जो डोंगर दिसतोय त्या डोंगरावरती एक शंकराचं मंदिर आहे. त्या मंदिराचं नाव आहे दिंडेश्वर महादेव मंदिर. अगदी आपल्या घराच्या गॅलरीतनं तो डोंगर दिसतो आणि सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे धुक्यांची चादर, सूर्यप्रकाशांचा लपंडाव हे सगळं आपल्याला दिसत आहे. वारंवार माझ्या मनात येत होतं की आपण त्या मंदिराला भेट द्यावी, त्या स्पॉटला जावं, ते मंदिर कसं आहे ते बघावं. तर ही उत्सुकता आज पूर्ण होणार आहे. आज आम्ही त्या मंदिराला भेट देणार आहोत, मी आणि माझी बायको गौरी. ह्या बाजूला आहे कल्याण सिटी आणि ह्या बाजूला आहे ठाकुर्ली सिटी आणि पाठी जे पाणी दिसतंय तुम्हाला ती आहे उल्हास नदी किंवा त्याला आपण खाडी देखील म्हणू शकतो. आणि त्याच्या त्या बाजूला, खाडीच्या त्या बाजूला जे आहे ते कल्याण सिटीचाच एक भाग आहे आणि समोर डोंगरावरती आपल्याला दिसत आहे मंदिर, ज्या मंदिराला आपण भेट देणार आहोत. कल्याण बाजारातनं दुर्गाडी किल्ला आणि तिथून पुढे भिवंडी बायपास मार्गे आपण या स्पॉटवरती जाणार आहोत. साधारण इथून काहीतरी 19-20 किलोमीटर अंतर आहे. तर माझी खूप उत्सुकता आहे, आता आपण लवकरात लवकर तयारी करून मंदिराला भेट देण्यासाठी निघूया.
हा आहे कल्याणचा दुर्गाडी किल्ला. समोर मंदिराची सुंदर कमान दिसत असून वर देवीचे मंदिर आहे. मंदिरातील वातावरण प्रसन्न व शांत आहे. मंडळी, आपण कल्याण फाट्यावरून पुढे मुंबई नाशिक हायवेने नाशिकच्या दिशेने जात आहोत. समोर जो डोंगर दिसत आहे त्या डोंगरावरती जायचं आहे आपल्याला. कल्याणकडून नाशिकच्या दिशेला जाताना घोळगावच्या पुढे एक ब्रिज आहे. मंडळी लक्षात ठेवा, तो ब्रिज आपल्याला चढायचा नाहीये. ब्रिजच्या बाजूने लेफ्ट साईडला खाली एक रस्ता जातो, तिथनं उतरायचं आहे. तिथनं उतरल्याच्या नंतर बाजूलाच पाईपलाईन रस्ता आहे आणि समोर जी आपल्याला गाडी दिसत आहे सफेद रंगाची, बरोबर त्या दिशेनेच आपल्याला मंदिराकडे जायचं आहे. जरा पुढे आल्यावर उजव्या हाताला आपल्याला एक कमान दिसते, त्या कमानीतनं आपल्याला पुढे जायचे आहे.
मंदिराकडे जाणारा रस्ता हिरवाईने नटला आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवीगार झाडे वाढलेली दिसतात. वाटेत एक गोशाळा आहे. आपण बरोबर रस्त्याने जात आहोत हे कन्फर्म असण्यासाठी ही गोशाळा लक्षात असू द्या.
नमस्कार मंडळी, आता आपण आलो आहोत दिंडेश्वर महादेव मंदिर भिवंडी या ठिकाणी. मी घरातनं निघाल्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं होतं की आमच्या घराच्या अगदी समोर गॅलरीतनं हे मंदिर दिसतं. तर या मंदिराच्या लोकेशनवरती आपण आलेलो आहोत. तर एक खूप छान असं इथे सर्कल बनवलेलं आहे. यांनी खूप छान असं चौकाचं लोकेशन केलेलं आहे. हे लोकेशन लक्षात ठेवा तुम्ही, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि याच्याच बाजूला आहे ग्रामपंचायत सोनाळे, इथे देवीचं मंदिर आहे. तर वेळ मिळाली तर आपण नक्कीच त्या ठिकाणी जाऊ, नाहीतर आपण आज फक्त शंकराच्या मंदिरात जाऊन येऊ. तर हे जे स्मारक आहे याच्या बाजूने एक रस्ता जातो. हा थोडाफार छोटासा एक ट्रेकिंग पॅच आहे, म्हणजे ज्यांना वन डे रिटर्न ट्रेकिंग पॅचचा आनंद घ्यायचा आहे ते या ठिकाणी नक्की येऊ शकतात. तर आता तुम्ही पाहता काही लोक जाताना आपल्याला दिसत आहेत. कच्चा रस्ता असल्यामुळे तिथे गाड्या जाऊ शकत नाही, कारण की इथनं आपल्याला जरी थोडासा रस्ता दिसत असला तरी पुढे वरती शिड्या आहेत, तर शिड्यांनी आपल्याला वर जायचं आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही काय गाड्या वगैरे घेऊन आलात तर तुम्हाला इथे दिसेल पाठीमागे पार्किंग आहे, झाडं वगैरे आहे, त्याच्याखाली तुम्ही छान अशी पार्किंग करू शकता. तर चला आपण आता जाऊयात आपल्या पुढच्या रस्त्याकडे. ऊन पडले, आज पाऊस नाहीये, जरी पावसाचे दिवस असले तरी खूप छान असा निसर्ग आहे. तुम्ही बघू शकता की रस्त्याच्या सर्व बाजूला झाडी आहेत, झाडांमधनं वाट काढत आपण चाललेलो आहे. कच्चा रस्ता आहे, बघूयात आता. सध्या पावसाचे दिवस आहेत म्हणून आपल्याला इकडे सर्वत्र हिरवळ बघायला मिळते, नाहीतर तुम्ही उन्हाळ्यात जर याल तर या ठिकाणी सुकलेली झाडं बघायला मिळतील आपल्याला. पावसाळा असल्यामुळे खूप छान असं निसर्ग सौंदर्य आपल्याला मिळते. या ठिकाणी येण्याचा हाच फायदा आहे की शहराच्या एवढ्या जवळ हे एक निसर्गाच्या कुशीत वसलेलं देवस्थान आहे आणि या डोंगराच्या डोंगर माथ्यावरती हे देवस्थान आहे.
मध्येच काही पायऱ्या बनवलेल्या दिसत असून पुन्हा आपल्याला कच्चा रस्ता दिसत आहे. हा शॉर्टकट रस्ता आहे. ज्यांना ट्रेकिंगची आवड आहे ते या रस्त्याने वर येऊ शकतात.
मंडळी, आता आपल्याला इथनं मंदिराचा झेंडा दिसत आहे. भगवा झेंडा फडकताना दिसतोय. याचाच अर्थ आपण आता मंदिराच्या खूप जवळ आलोय. परंतु इथनं जो व्ह्यू दिसतोय तो एक नजारा मी तुम्हाला दाखवतो. आता हा व्ह्यू एक्झॅक्ट कुठल्या लोकेशनचा आहे ते वर टॉपला गेल्याशिवाय आपल्याला कळणार नाही, परंतु खूप छान असा नजारा आपल्याला इथनं दिसतोय. ढग, पुढे हे भिवंडीचे गोडाऊन आहेत आणि पुढे जी उल्हास नदी दिसते, कदाचित हा समोर कल्याण असावा असा माझा अंदाज आहे. बघूयात आता आपण वरती टॉपला जाऊयात. वरती गेल्यावरती आपल्याला कळेलच एक्झॅक्ट काय आहे. थकलीस? चल अजून आता आलं, जवळजवळ आलं. कदाचित इथनं धबधबा वाहत असेल. धबधब्याचे पावसाळ्यात जेव्हा पाणी इथे प्रवाहित होत असेल त्या ठिकाणावर नक्कीच पाणी वाहत असणार. खूप छान नजारा दिसेल. आणि हो, जेव्हा पावसाळा असेल तेव्हा नक्कीच इथे छोटे मोठे तरी धबधबे आपल्याला बघायला मिळतील. आणि ही ती वाट आहे मंडळी जी मगाशी आपण दाखवली होती. ज्यांना ट्रेकिंगची आवड आहे इथे छोटासा ट्रेकिंग पॅच ते करून येऊ शकतात. आता आपण झालं एक 7-8 मिनटं चालतोय, परंतु वातावरण आल्हाददायक असल्यामुळे ऊन नाही आहे जास्त, त्याच्यामुळे काही दम वगैरे लागला नाही आपल्याला ट्रेकिंग करताना, पण मजा आली. कसं आहे, जवळ आहे ना एकदम आपल्या शहरातल्या शहरात, घरापासून जवळ, त्याच्यामुळे बरं. आणि आज काय रविवार आहे, त्याच्यामुळे इथे थोडीफार गर्दी असणार आहे. उद्या सोमवार असल्यामुळे जास्त गर्दी असू शकते कदाचित भाविकांची येथे. बघूयात आता आपण पोहोचलोय मंदिराच्या शेवटच्या टप्प्यात. इथे सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं रेलिंग लावलेली दिसते. हो, हा आता शेवटचा पॅच आहे मंदिराच्या इथे जायचा, त्याच्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं इथे रेलिंग लावलेले आहेत, म्हणजे काही दुर्घटना घडू नयेत. हा वा, आता इथनं जो दिसतोय नजारा तो एकदा मी तुम्हाला दाखवतो, जेणेकरून आपल्याला थोडाफार अंदाज येऊ शकतो की हा कुठला एरिया आहे. हां हां हां,
की तिकडे जे आहे ना, तसं इथे आपलं घर आहे.
हां, बरोबर. तर या पॉईंटला मी तरी नेकलेस पॉईंट असं नाव देतो. जर तुम्ही बघाल खाडी किंवा जो उल्हास नदीचा पात्र आपल्याला दिसत आहे त्याचा शेप जो आहे तो अगदी एखाद्या स्त्रीच्या गळ्यामध्ये असलेल्या नेकलेससारखा दिसतो आणि त्याच्या पात्राच्या त्या बाजूला खूप छान अशी लोकवस्ती, उंचच उंच इमारती. त्याच्यानंतर हा समोर आपल्याला ठाणे नाशिक हायवे दिसतोय. इथे गोडाऊन आहेत. बरोबर. हा जो समोरचा पॅच आहे हा कल्याण dombivli ठाकुर्लीचाच एरिया दिसतोय. चला तर आपण आता पुढे मंदिराकडे जाऊयात. शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये आपला ट्रेक संपत आलाय. हो, आणि इथनं आपल्याला दिसत आहे मंदिराचा सुंदर व्ह्यू, भगवा निशान. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
एक गोष्ट मला जरा चांगली वाटते की गर्दी नाही आहे, तर बऱ्यापैकी चांगलं शूट करायला मिळेल आज आपल्याला इथे. पावसाने पण आपल्याला चांगली साथ दिली, थांबलाय बिचारा आज. तसं आज सकाळपासून जरा ऊनच आहे, पण काल सकाळी घरातनं बघत होतो तर खूप छान या डोंगर माथ्यावरती धुक्यांची चादर पसरली होती. पावसांचा खेळ इथे सुरू होता. बघूयात आज जर शूटिंगच्या दरम्यान थोडा जरी पाऊस आला तर आपल्याला ती धुक्यांची चादर बघता येईल. चला, संपत आला आता आपला ट्रेक संपत आला. हे धरू मी बॅग. बरेचसे नागरिक इथे दर्शनासाठी आलेले दिसत आहेत. 2-3 घरं आहेत वरती, म्हणजे कदाचित मंदिरातले पुजारी वगैरे यांची राहण्याची व्यवस्था असावी. हातात जरासा दम लागल्यासारखा वाटतोय, कारण की हा जो पॅच आहे हा अंतिम टप्प्याचा पॅच आणि एकदम हेवी असा वरवर जाणारा दम लागणारा पॅच आहे. त्याच्यामुळे मंडळी जरासा दम लागलाय. बघूयात, मंदिर आता जवळ आले त्याच्यामुळे काय एवढं घाबरण्यासारखं काय नाही. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मंडळी, खूप छान असा व्ह्यू दिसतोय आणि धुकं यायला सुरुवात झालेली आहे. काळे ढग भरून आलेले आहेत, याचाच अर्थ आता पाऊस येणार आणि धुकं पण येणार. म्हणजे आपल्याला जर टाइम लॅप्स लावायची संधी मिळाली तर एवढा जबरदस्त व्ह्यू आपल्याला मिळेल, खतरनाक खतरनाक.
हे बघ ना धुकं कसं येते गौरी समोर.
चला तर मंडळी, आपण मंदिरामध्ये प्रवेश करूयात. श्री दिंडेश्वर महादेव मंदिर, दिंडीगड, सोनाळेगाव, भिवंडी. मंदिराच्या सभागृहामध्ये पूजेचे साहित्य आणि पिण्याच्या पाण्याच्या बॉटल उपलब्ध आहेत. काळ्या दगडाची नंदी आणि कासवाची मूर्ती दिसत आहे.
मंडळी, इथे गणपती बाप्पाची मूर्ती आहे सुरुवातीला. त्याच्यानंतर प्रवेशद्वाराच्या दुसऱ्या बाजूला देवीची मूर्ती आहे. कदाचित ही गावदेवीची मूर्ती असावी इथल्या आई जगतजननी माते. आणि इथे गाभाऱ्यामध्ये काही एक 3-4 पायऱ्या उतरून गेल्यावरती एक शिव ज्योतिर्लिंग आपल्याला दिसत आहे. अतिशय सुंदर अशी त्याची रचना आहे, बघू शकता आपण. त्यानंतर विठ्ठल, रखुमाई आणि मध्ये पार्वती मातेचं मंदिर दिसते आपल्याला, मूर्ती दिसते.
मंडळी, आता आपण सभा मंडपाच्या छताच्या वरच्या बाजूला आलो आहोत. समोरच आपल्याला मंदिराचा सफेद रंगाचा कळस दिसत आहे. या ठिकाणावरून आपल्याला मंदिराच्या आसपासचा निसर्गरम्य परिसर बघायला मिळत आहे. आज खूपच जोराचा वारा सुटलाय.
मंडळी, आपलं छान देवाचं दर्शन झालं, आताच भोले बाबाचं छान दर्शन झालं.
तर या मंदिराच्या वरती एक त्यांनी <clears throat> जो सभामंडप आहे त्याच्यावरचा जो भाग आहे तिथे वरती जाण्याची व्यवस्था आहे. तिथे वरती गेल्यावरती आपल्याला या मंदिराच्या आसपासचा सगळा परिसर दिसतो. कल्याण, ठाकुर्ली, ठाणे, भिवंडी हा सगळा परिसर दिसतो. आणि एवढी प्रचंड हवा सुटली होती, जबरदस्त खतरनाक हवा सुटली होती. तर आता आपण निघालोय दर्शन घेऊन. बघूयात दुपारचे आता 1:30 वाजलेले आहेत, काही खाण्याची व्यवस्था होते का इथे. आम्ही सकाळी येताना नाश्त्यासाठी सँडविच घेऊन आलो होतो. आता कुठेतरी मस्त एका ठिकाणी सावलीत झाडाच्या खाली बसून जरा सँडविच खाऊ आणि नंतर पुढे कल्याण फाट्यावरती एक मिसळचं दुकान आहे. आता आम्ही जेव्हा सकाळी आलो तेव्हा ते बघितलं, फेमस दुकान आहे एकदम, प्रचंड गर्दी होती तिथे. बघूयात आता आपण गेलो ना कळेल आपल्याला. अजूनही लोक येत आहेत, गर्दी आहे आज. खूप छान मस्त वाटलं, एकदम फ्रेश. नशीब पाऊस नाही पडला आज. मध्ये मध्ये जरासं ढगाळ वातावरण झालं होतं, धुकं पण दिसलं आम्हाला इथे, पण त्याहीपेक्षा वारा खूप जोराचा सुटला होता. मोबाईल राहतच नव्हता, कॅमेरा सारखा हलत होता, म्हणून आम्ही मोबाईलचा स्टँड वापरलाच नाही, हातात मोबाईल धरूनच शूटिंग केलं जे काही केलं ते. आता आपण निघालोय वापस. एकदम मस्त छान छान वाटतंय, गार गार वाटतंय. मंडळी, आता आपलं देवाचं महादेवाचं खूप छान असं दर्शन झालं. हा परिसर एकदम निसर्गाने भरलेला आहे, निसर्गाच्या सानिध्यात असे मंदिर आहे. तर मला तरी खूप छान वाटलं, माझा खूप चांगला एक्सपिरियन्स होता. म्हणजे ठाणे शहराच्या जवळ एवढ्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये पण एवढं छान निवांत एक ठिकाण आहे की तुम्ही जर सहकुटुंब सहपरिवार जरी येथे आलात तरी तुमची एक दिवसाची सहल खूप छान होऊ शकते. तर आमचं दर्शन झालेलं आहे, आता आम्ही निघतोय. तर लवकरात लवकर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
चला तर मंडळी, लवकरात लवकर भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. मला अशी आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हे Nandesh Pacharne YouTube channel subscribe करा. धन्यवाद.